गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील दोन कंपन्यांमधील चोऱ्या उघडकीस आणण्यात गोकुळ शिरगाव पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी चौघा संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. तसंच त्यांच्याकडील एक लाख चौदा हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील श्री समर्थ इंजिनिअरिंगमध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी ते एक मार्च दरम्यान चोरीची घटना घडली होती. कंपनीतील सत्तावन्न हजार सहाशे रुपये किमतीचं दोनशे चाळीस किलो वजनाचं ॲल्युमिनियमचं साहित्य चोरीला गेलं होतं. तसंच गोकुळ शिरगाव एम I D सीतील जे सत्तावीसमधील समर्थ इंजिनिअरिंगमधून छप्पन्न हजार पाचशे रुपये किमतीचे बेरिंग हाऊसिंगचे एकशे तेरा तयार जॉब चोरीला गेले होते. एक ते दोन मार्च दरम्यान चोरीची घटना घडली होती. या प्रकरणी Kolhapur आतील मंगळवार पेठेतील सिद्धेश सूर्यवंशी आणि कागल तालुक्यातील साके इथल्या योगेश चौगुले यांनी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात चोरीची फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार गतीनं तपास करत गोकुळ शिरगाव पोलिसांनी चोरीच्या दोन्ही घटना उघडकीस आणल्या. या प्रकरणी पोलिसांनी कणेरी इथल्या हातीस मुल्लाणी, अशोक कांबळे, शिवचरण खंडेल आणि सलमान मुल्ला या चौघा संशयितांना अटक केली. तसंच त्यांच्याकडील एक लाख चौदा हजार शंभर रुपये किमतीचा चोरीचा मुद्देमाल जप्त केलाय. संशयितांनी चोरीची कबुली दिली असून पोलिसांनी मंगळवारी चौघांना अटक केली आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदूम करत आहेत.